सीमा तपासणी नाक्यावर बावन्न लाखांची तंबाखू जप्त. तालुक्यात सीमा तपासणी नाक्यावर राज्यात प्रतिबंधित असलेल्या हंस तंबाखूची बेकायदेशीर मार्गाने वाहतूक केली जात असताना तालुका पोलिसांनी बावन्न लाख छप्पन हजार रुपयांची ही तंबाखू जप्त केली आहे. या प्रकरणी वाहन चालक आणि वाहन ताब्यात घेण्यात आले आहे. मध्य प्रदेशातून हंस तंबाखूची बेकायदेशीर मार्गाने वाहतूक होत असून तंबाखू घेऊन येणारा कंटेनर शिरपूर मार्गे धुळे येथे जाणार असल्याची गुप्त माहिती निरीक्षक जयपाल हिरे यांना मिळाली. त्यांनी गस्ती पथकाला याबाबत माहिती दिली. त्यांनी दिनांक सव्वीस रोजी रात्री सीमा तपासणी नाक्यावर कंटेनर क्रमांक एच आर पंचावन्न ए ए त्र्याऐंशी पासष्ट दिसताच त्याला अडविले. वाहन आणि चालक यांना ताब्यात घेऊन पोलीस ठाण्यात वाहन जमा करण्यात आले. वाहनाची तपासणी करण्यात आली. त्यात हंस नामक तंबाखूचा साठा सापडला. Bureau report, Majha Khandesh news bureau, Shirpur.